Sug vlogger आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण आहोत सांगली जिल्ह्यात. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ बसस्थानकात आहोत. गाडी आली कवठे महांकाळ बसस्थानकावर. प्रशस्त असं कवठे महांकाळचं बसस्थानक, पक्का सिमेंटाचा रस्ता, महाराष्ट्रातल्या स्वच्छ बसस्थानकापैकी सांगली जिल्ह्यातले हे एक बसस्थानक कवठे महांकाळचं. प्रशस्त रंगरा रंगरांगोळी बस बसस्थानला कवठे महांकाळ. कवठे महांकाळ बसस्थानकाचा व्हिडिओ मित्रांनो कसं वाटलं नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.